संचितचा बड्डे तर झाला, पण बड्डेच्या दिवशीचा मिनी ब्लॉग आहे तर टाकायचा राहून गेले होते. बाहेर जाऊन सामान आलं होतं, पाव, बीट, जे काही पावभाजीचं साहित्य आहे तर ते सगळं घेऊन आले होते. डीमार्टमध्ये पण गेले होते, फाईव्ह नंबरचा बलून आणला होता आणि फेसवॉश पण आणला होता. नंतर वली मटर आहे तर सोलून घेतली. ज्या भाज्या होत्या त्या भाज्या सगळ्या कट करून पावभाजी तयार केली. नंतर इथं आहे डेकोरेशन करायचं चालू आहे. जसे की तुम्हाला अगोदरचे मिनी ब्लॉग बघितले असतील त्याच्यामध्ये तुम्हाला समजलंच असेल. आम्ही पहिलं जेवण केलं होतं आणि जेवण झाल्यानंतर मग डेकोरेशन केलं आणि नंतर केक वगैरे कट करून घेतला होता. पहिलं डेकोरेशन करून घेतलं, डेकोरेशन सगळं करून झालं, सिम्पलच केलं होतं. नंतर संचितसाठी तयार केलं, संचितला तयार केलं म्हणजे आता इथं बघू शकतो आपण पिल्लू मस्त असं तयार होतोय. मी तयार झाले, नंतर बड्डे झाला, डान्स चालू आहे, खूप मस्त असं एन्जॉय केलं बाळाने. आणि जसं की बड्डे झाल्यानंतरचं पण तुम्ही बघू शकता, हे बघा बड्डे झाला की असं असतं, कपडे काढायचे, फिरवायचे आणि हे असं असतं. चला तर मग संचितच्या बड्डेचा मिनी ब्लॉग आहे तर कसा वाटला ते नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा. बाय.